नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा, बऱ्याच मैत्रिणींना नवीन शिकत असताना टेप वाचताना प्रॉब्लेम येतो. त्यावेळेस मी सोप्पासा छोटासा व्हिडिओ सांग दाखवत आहे तुम्हाला शॉर्टमध्ये. इथून इथपर्यंत जे अंतर असतं दोन बॉक्स म्हणजे पाव, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की अर्धा, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की पावणे एक, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की एक, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की सव्वा एक, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की दीड. हे पहा, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की पावणे दोन, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की दोन, त्याच्यानंतर दोन बॉक्स वाढले की पावणे दोन, म्हणजे दोन दोन बॉक्स वाढत गेले की पाव पाव इंच वाढत जातं पहा. आणि हे पहा, पाव लिहिताना कसं लिहिलं जातं, टेपच्या दोन रे बॉक्स म्हणजे दोन रेषा, म्हणजे आपण लिहिताना एक लिहायची एक रेष, नंतर टेपच्या चार रेषा म्हणजे चार बॉक्स म्हणजे अर्धा इंच पहा, म्हणजे इथं दोन लिहिलं जातं पहा, दोन रेषा लिहिल्या जातात पहा. त्याच्यानंतर टेपच्या तीन बॉक्स, टेपचे तीन बॉक्स म्हणजे इथं पाऊन होतं आणि तीन रेषा लिहिल्या जातात. नंतर एक येतो, ते एक पूर्ण पहा असा लिहायचा असतो एक, आणि त्याच्यानंतर आहे ना सव्वा इंच. आता सव्वा इंच म्हणजे एक नंतर दोन रेषा म्हणजे दोन बॉक्स म्हणजे सव्वा झाला. सव्वा लिहिताना एक आणि एक रेष लिहिली जाते. नंतर दीड इंच, दीड इंचा म्हणजे एक आणि दोन रेषा लिहिल्या जातात, दोन म्हणजे हा अर्धा, आणि त्यानंतर एक आणि हे पहा सहा बॉक्स म्हणजे पावणे दोन झालं. पावणे दोन लिहिताना एक आणि तीन रेषा लिहिलं जातं म्हणजे हा पाऊन पुढं जोडला जातो ह्या एकच्या पुढं, आणि त्याच्यानंतर जो येतो ना तो असतो दोन. अशा प्रकारे टेप वापरण्या वाचण्याची अगदी सोपी आणि सोपी पद्धत आहे.